चौदा मेचे मध्यरात्री
बराडसा घालू नका.
अरे यार.
बजाजनगर एरिया एम वाळुंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक संतोष लड्ढा नावाच्या व्यक्तीच्या घरात एक दरोडा झालेला आहे.
नाही ना, तुम्ही मला लय बोलणार.
संतोष लड्ढा साधारणतः सात मेला अमेरिकेला गेलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचा एक वॉचमन किंवा नोकर झोपलेला होता, त्याला मारहाण करून ऐवज चोरी गेलेला आहे. तर त्यामध्ये त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलेले की साधारणतः आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी ही चोरी गेलेली आहे. परंतु आम्ही त्याच्यानंतर हाऊस सर्च घेतला असता त्यामध्ये साधारणतः आम्हाला अडीच किलो सोनं आणि आठ किलो चांदी मिळून आलेली आहे.
हं.
एक्झॅक्ट अजून फिगर माहिती नाही आहे, हे अंदाजे आहे.
हं.
एफ आय आर अजून होणं बाकी आहे.
हं.
एफ आय आर झाल्यानंतर आणि त्यांच्याशी परत एकदा हे केल्यानंतर, कारण तीही तिकडं डिटेल घेत आहेत, अंदाजे हे दिलेलं आहे, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं.
हं. देव पण चोरलेत असं दिसतंय. ग- देवघरातले चोरट्यांनी.
आता एफ आय आरमध्ये हे केल्यानंतर बघूया आता काय काय हे आहे ते. आम्हाला अद्यापपर्यंत काही तसं हे झालेलं नाही, परंतु त्यांनी जर आता सांगितलं, कारण आता ज्या मालकीनबाई आहे किंवा मालक आहे ते या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे निश्चित आम्हाला नाही सांगता येणार.
हं. हं.
सर, रोख रक्कम गेले का? रोख रक्कम.
सकाळी जवळपास एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सहा जण मारुती कारमध्ये आले आणि पाठीमागून घराच्या पाठीमागून येऊन घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये अ, श्री संतोष लड्डा यांचे ड्रायव्हर एका हॉलमध्ये झोपले होते. तर इथं घरामध्ये त्यांनी एंट्री केल्यानंतर असं त्या ड्रायव्हरनी असं सांगण्यात आलं की मला माझे हात त्यांनी बांधले, हात बांधून मला अ, तोंडाला अ, चिकटपट्ट्या लावल्या, तसेच त्यांनी मला छातीवर आणि कानावर एक गन लावली आणि नंतर त्यांनी अ, सगळं अ, सगळ्या रूममध्ये चेक केलं आहे. एक रूममध्ये जवळपास अ, एक आठ किलो अ, सोने, असा आमचा अंदाज आहे की आठ किलो सोने आणि चाळीस किलो अ, चांदी गेलेली आहे. तरी पण एक लड्डा साहेब इथं आल्यानंतर ते बघतील की एक्झॅक्टली किती गेलेली आहे. परंतु सध्या तरी असं आहे की आठ किलो अ, सोने आणि चाळीस किलो चांदी ही गेलेली आहे. पैकी काही सोनं अ, इथं परत अ, आम्ही सगळं चेक केलं असता, पोलिसांनी चेक केलं असता त्यांना परत एक अ, अडीच किलो सोनं आणि जवळपास आठ किलो चांदी ही आढळून आलेली आहे, जे की चोर अ, चोरांनी अ, ती नेली नाही.
मिळून मिळून आले.
अशा प्रकारे ती मिळून आली म्हणता येत नाही आपल्याला, कारण की ती अ, इथंच अ, राहून ते सोडून गेले. ॲक्च्युली तो काही अ, हे नाही, मिळून नाही आली ती, ह्याच घरामधली इथंच आहे ती, म्हणजे जे की चोराच्या हाती लागलेली नाही.
त्यांच्या हाती लागली नाही. बरं. देवानी चोरां चो देवही चोरले चोरट्याने.
देव चोरलेत की नाही हे माहीत नाही मला, परंतु आ- अस्ताव्यस्त करून अ, हे टाकलेलं आहे. एक्झॅक्टली तसं देवाच्याही अंगावर काही दागिने होते, परंतु तसे दागिने इथं देवाच्या अंगावर दिसत नाहीत.
हम्म. ठीक आहे. नाव काय आपलं?
मी ॲडव्होकेट जगदीश गोविंदलालजी तोष्णीवाल, माझे मेवणे आहेत संतोष सिंग लड्डा.
ठीक. ठीक. Thank you.
मेवना आणि मित्र पाठवले त्यांनी.
ते बाहेर काढावं लागेल.
हो, काढतो. त्यांच्या नावावर.
करतो आम्ही, आम्ही करतो बरोबर, तुम्ही चिंता करू नका.
यांना पोलीस स्टेशनला फोन करू.